सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 208 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अस्मिता विवेकच्या गळ्यात पडून त्याला मिठी मारून खूप रडत होती. आता विवेकने सुद्धा तिला मिठी मारली होती. दोघेही एकमेकांच्या मिठीत होते आणि कितीतरी महिन्यांनी त्यानं अशी तिला मिठी मारली होती हे तिला जाणवलं आणि विवेकलाही हे जाणवलं की अस्मिता त्याच्या मिठीत आहे, तेही इतक्या दिवसानंतर. खरं तर विवेकला खूप छान वाटत होतं. मग अस्मिता सावरली, त्याच्यापासून दूर झाली. विवेक म्हणाला, काय झालं, का रडतेस, काही सांगशील की नाही? अस्मिता म्हणाली, काही नाही, असंच. विवेक म्हणाला, असंच कसं? नक्कीच काहीतरी झालं आहे. मी तुला खूप चांगलं ओळखतो. नक्कीच कुठली तरी गोष्ट तुझ्या मनाला लागली आहे, त्याशिवाय तू इतकी रडणार नाहीस. तू काहीतरी विचित्र पाहिलंस ना? तिनं आश्चर्यानं त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाली, खरंच विवेक, तू मला अजूनही तितकंच चांगलं ओळखतोस जसा पूर्वी ओळखत होतास तसंच. आता विवेक शांत झाला आणि त्याने डोळे झाकून घेतले आणि विचार करू लागला, खरंच मी अस्मिताला हरवून बसलोय का? खरंच ती आता पुन्हा माझ्या आयुष्यात येणार नाही का? पण ती आता इतकी का रडत होती, तीही माझ्या गळ्यात पडून? माझा ॲक्सिडेंटची खबर ऐकून ती धावत पळत आली तिच्या बॉयफ्रेंडला सोडून आणि रात्रीपासून माझी सेवा करत आहे. हे काय समजायचं हे त्याला कळत नव्हतं. मग तो बेडवरून उठायला लागला. इतक्यात त्याची कंबर दुखली आणि पायही दुखला आणि तो जोरात ओरडला. अस्मिता पळतच त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, विवेक, तू का उठतोस? तुला सांगितलं आहे ना डॉक्टरांनी हालचाल करायची नाही. तुला काही हवं असेल तर मला सांग. आता अजिबात बेडवरून उठायचं नाही. तो म्हणाला, अस्मिता, मला वॉशरूमला जायचं आहे. ती म्हणाली, मग मला सांगायचं ना, मी आहे ना, चल. असं म्हणून तिने त्याला आधार दिला, त्याचा हात खांद्यावर घेतला, त्याच्या कमरेत हात घातला आणि हळूहळू त्याला वॉशरूमला घेऊन गेली आणि त्याला पुन्हा परत घेऊन आली आणि त्याला म्हणाली, तू आराम कर, मी डॉक्टरांशी बोलून येते. अस्मितामध्ये आता विवेकला खरंच खूप कमालीचा बदल जाणवत होता. आधीची त्याला घाबरून राहणारी अस्मिता आणि आता बोल्ड आणि निडर राहणारी अस्मिता, खूप चेंज झाला होता तिच्यामध्ये. खूप कॉन्फिडन्स आला होता तिच्यात. मग थोड्या वेळाने परत आली आणि म्हणाली, विवेक, 2-3 दिवस आणखीन थांबावं लागेल आपल्याला. विवेक आश्चर्यानं म्हणाला, म्हणजे तूही आणखीन 2-3 दिवस थांबशील माझ्यासोबत? अस्मिता म्हणाली, हो का? मी नाही थांबणार तर कोण थांबणार तुझ्यासोबत? आपण अजूनही नवरा बायको आहोत विवेक. आणि तुला नको का मी इथे थांबायला? तसं असेल तर सांग, मी जाते. आणि तो म्हणाला, नाही, तू थांब ना, तुझी इच्छा असेल तर. आणि अस्मिता मनात म्हणाली, माझी इच्छा असेल तर असं का म्हणालास विवेक? तू असं का म्हणाला नाहीस की अस्मिता माझी इच्छा आहे तू माझ्याजवळ थांबावं? पण ते जाऊ दे, तू आधी ठीक हो, मग आपण बघू, असं ती मनात म्हणाली. मग विवेक म्हणाला, अस्मिता सांग ना मला, मगाशी का रडत होतीस? माझ्या डोक्यातून ते जात नाही, तुला माहीत आहे ना? अस्मितानं मग जे दृश्य पाहिलं ते त्याला सांगितलं आणि म्हणाली, खूप विचित्र अवस्थेत बॉडी होती रे ती, म्हणून मला भीती वाटली आणि म्हणून मी रडत होते. त्याच्या बायकोची अवस्था बघू वाटत नव्हती. आणि विवेक म्हणाला, आणि जर मला काही झालं असतं तर? या भीतीपोटी तू रडत होतीस ना? आणि समजा जरी मी मेलो असतो तर कोणाला काय फरक पडणार आहे म्हणा? तो असं म्हणाला आणि अस्मितानं त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, असं का बोलतोस विवेक? हे सगळं बोलायची ही वेळ आहे का? तो म्हणाला, का? तुला काही फरक पडला असता का? अस्मितानं त्याच्या डोळ्यात काही वेळ पाहिलं आणि म्हणाली, मला नाही, पण तुझ्या सेक्रेटरीला नक्कीच फरक पडला असता. तुला काही झालं तर तिचा लाड कोण करेल ना, आणि तिचे नखरे कोण झेलेल, असं अस्मिता चिडून म्हणाली. आणि विवेक म्हणाला, अस्मिता तुला नाही ना आवडत तिचं नाव काढलेलं आणि ती घरात आलेली, मग का तिचा विषय काढतेस? अस्मिता म्हणाली, मला आवडो अगर न आवडो, कोणाला काय फरक पडतो आणि माझ्या इच्छेचं तरी कोणाला काय पडलं आहे? मी तुला सांगितलं होतं ना तिला घरात आणू नकोस, पण मी नसली की संधी साधून ती येते की नाही घरात? याला काय अर्थ आहे विवेक? मग त्यापेक्षा मी असतानाही ती येऊ शकते ना घरात. या आधीही ती यायचीच ना माझ्यासमोर घरात. मग आता उगीचच तू माझं ऐकतोय असं दाखवण्याची काही गरज नाही तुला. विवेक म्हणाला, अस्मिता अगं खरंच मी तिला नको येऊ म्हणत होतो, पण ती ऐकतच नाही, त्याला मी काय करू? अस्मिता म्हणाली, कदाचित ती तुझ्याशिवाय नाही राहू शकत, म्हणूनच म्हणते की आपण आता वेगळं राहिलेलं बरं होईल, कारण तुम्ही दोघे एकमेकांना विसरू शकत नाही. माझी उगीचच अडचण नको व्हायला तुम्हाला. विवेक म्हणाला, आणि तुझं काय? आणि अस्मिता नाराज होऊन म्हणाली, माझं काय विवेक, माझी मी एकटी जगीन कशीही, नाहीतर आजपर्यंत अशीच जगत आले आहे ना, मला सवय आहे आता एकटेपणाची, असं म्हणून ती डोळे पुसत बाहेर निघून गेली. आणि विवेक तिच्या शब्दांचा विचार करत होता. तिचा जर बॉयफ्रेंड आहे ना, मग ती अशी का म्हणाली की एकटी राहील? नक्की अस्मिताचं चाललंय तरी काय? नीट धड बोलतच नाही ती, असं म्हणून तो वैतागला. आता इकडे संध्याकाळ होत आली. तो दिवसही अर्जुन, तन्वी आणि सगळ्यांनी एन्जॉय केला. आणि आर्यन म्हणाला, मम्मा अस्मिता आंटी कुठे गेली? मला ती भेटतच नाही. अर्जुन म्हणाला, हो ग, तनू कुठे गेल्या मिसेस बन्सल? तन्वी म्हणाली, अरे मिस्टर बन्सलचा ॲक्सिडेंट झाला रात्री आणि ती हॉस्पिटलमध्ये गेली आहे. अर्जुन म्हणाला, व्हॉट? कसं झालं ॲक्सिडेंट? आणि खूप जास्त लागलं का त्यांना? देव करो आणि त्यांना जास्त लागलेलं नसावं, नाहीतर ते घरीच बसायचे आणि प्रोजेक्ट राहायचं तसंच. आणि हे प्रोजेक्ट लवकर पूर्ण व्हावं अशी माझी इच्छा आहे तनू. म्हणजे त्याचा आणि आपला संबंध संपला. मग सगळे घरी आले आणि रात्री विवेकला झोप येत नव्हती. तो झोपेतच कणत होता आणि अस्मिताला त्याची ती अवस्था बघू वाटत नव्हती. ती त्याच्याजवळ गेली, तिने त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि खूप प्रेमानं थोपटू लागली आणि त्याला झोप लागली. पण त्यानं तिचा हात तसाच घट्ट पकडून ठेवला होता. तिला त्याच्यापासून दूर जाताच येईना आणि ती तिथंच झोपली. आणि इकडे शनायानं तिच्या बॉयफ्रेंडला कॉल केला आणि म्हणाली, रॉकी तू काय करतोस? आत्ताच्या आत्ता माझ्या फ्लॅटवर ये. आणि रॉकी आश्चर्यानं म्हणाला, शनाया आज चक्क तू मला बोलवतेस आणि तुझी ती सोन्याचं अंड देणारी कोंबडी कुठं गेली? शनाया म्हणाली, त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, आता काही दिवस तरी तो बिनकामाचा आहे, पडला आहे हॉस्पिटलमध्ये पाय मोडून, म्हणून तुला चान्स देते, तो येतोस की नाही सांग. तो म्हणाला, ऑफकोर्स डार्लिंग, मी आत्ता येतोय, पण मला एक सांग, तू त्याला बघायला हॉस्पिटलमध्ये नाही गेलीस का? शनाया म्हणाली, मी नाही गेले अजून त्याला बघायला, जाईल कधीतरी नंतर, कारण त्यानं माझं न ऐकता माझा अपमान करून निघून गेला होता. मी त्याच्यासाठी खूप तयारी केली होती, पण त्याला त्याचं काहीच देणं घेणं नव्हतं. मग आता मी तरी कशाला त्याची काळजी करू? रॉकी म्हणाला, पण तुला असं करून चालणार नाही शनाया, तो तुझा सगळा खर्च भागवतो, तुला माहीत आहे ना? आणि तुला त्याच्याशी लग्न करून त्याच्या घरात जायचं आहे ना, मग तुला त्याची काळजी घ्यावीच लागेल, निदान तसं नाटक तरी करावं लागेल. शनाया म्हणाली, त्याची काळजी आणि मी करू? मायफूट, मी त्याची सेवा वगैरे करत बसणार नाही. हा, पण मला त्याच्याशी लग्न नक्की करायचं आहे. एकदा का त्याच्या अर्ध्या इस्टेटची मी मालकीण झाली की मग मला आयुष्यभर काहीच कमी पडणार नाही. मग मी त्याच्यामागे बेबी शोना करत अजिबात फिरणार नाही. तुला माहीत आहे का रॉकी, त्याचा रशियामधला बंगला किती आलिशान आहे? मला तो बंगला हवा आहे. आमचं लग्न झालं की लग्नाचं गिफ्ट म्हणून मी तोच बंगला मागणार आहे त्याला. रॉकी तू गेस कर, त्या बंगल्याची किंमत किती असेल? रॉकी म्हणाला, नाही बाबा, मला नाही सांगता येणार. शनाया म्हणाली, 50 करोड. तो जर बंगला माझ्या नावावर झाला तर माझी अख्खी लाईफ सेट होऊन जाईल. मग मला छोट्या मोठ्या रकमेसाठी कोणासमोर हात पसरायची वेळ नाही येणार. रॉकी म्हणाला, तू तर असं कौतुक करत आहेस त्या बंगल्याचं जसं काही तू स्वतः पाहिलं आहेस.
तू गेली होतीस का त्या बंगल्यात? ती म्हणाली, हो मग. सुरुवातीला नवीन नवीन त्याची सेक्रेटरी म्हणून मी जॉईन झाले तेव्हा त्याच्यात आणि माझ्यात काहीच नातं नव्हतं. मी फक्त त्याची एम्प्लॉय होते. तेव्हा तो मला रशियाला घेऊन गेला होता त्याची सेक्रेटरी म्हणून, आणि त्याच बंगल्यात 8 दिवस राहिलो होतो आम्ही. आणि तुला सांगते, त्या बंगल्याचं वैभव बघून माझे डोळे दिपून गेले. काय ते नोकर, काय ते प्रशस्त अशा हॉलमधलं खूप महागडं झुंबर, किती ते महागडं फर्निचर आणि शोपीस तर एक एक असे जगातल्या कानाकोपऱ्यातून आणून ठेवलेले आहेत. रॉकी, 16 खोल्यांचा बंगला आहे तो. एकदम राजेशाही थाट असतो बघ तिथे त्याचा. नुकताच त्यानं तो खरेदी केला होता आणि पहिल्यांदा आम्ही दोघेच तिथं राहिलो होतो. आणि तिथेच मी माझा प्लॅन तयार केला. पहिले 3 दिवस आम्ही वेगवेगळ्या रूममध्ये राहिलो, पण नंतर मी त्याच्यावर असा हनी ट्रॅप टाकला आणि चौथ्या दिवशी मी त्याच्या बेडरूममध्ये गेले आणि तो सुद्धा लगेच माझ्या जाळ्यात अडकला. कारण त्याचं मन भवऱ्यासारखं सतत एका फुलावरून दुसऱ्या फुलावर फिरत असतं हे मला कळायला वेळ नाही लागला. आणि आता काय, त्याच्या मनावर आणि मेंदूवर फक्त माझंच राज्य चालतं. मी जे सांगेल तेच तो करतो आणि माझ्याच सांगण्यावरून तो त्याच्या बायकोला घटस्फोट मागतोय. पण ती एक मूर्ख आहे, त्याला घटस्फोट देतच नाही. कितीही अपमान झाला तरी चिकटून बसली आहे त्या घराला. रॉकी म्हणाला, मग तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर अगोदर त्याच्या बायकोला दूर केलं पाहिजे तुझ्या मार्गातून. तिला दूर करणं जास्त अवघड नाही रे, ती फक्त रडूबाई आहे, बघेल तेव्हा रडत बसलेली असते. रॉकी म्हणाला, ते काहीही असू दे, पण तू आधी विवेकची चौकशी कर. माझं ऐक, त्याला असं नको वाटायला की त्याचा ॲक्सिडेंट झाला तरी तुला काहीच फरक पडत नाही. ती म्हणाली, हो मला माहीत आहे आणि मला त्याची चौकशी करावीच लागेल, कारण माझा खर्च आत्तापर्यंत भागवणारं ते माझं ATM machine आहे आणि इथून पुढे सुद्धा तोच माझा खर्च भागवणार आहे आणि मी त्याला सहजासहजी सोडणार नाही. त्याला खूपच एंगेज करून ठेवलं आहे मी माझ्यामध्ये. जाईन उद्या किंवा परवा निवांत त्याला पाहायला. त्यालाही मला मिस करू दे आणि माझी किंमत कळू दे, मगच त्याचं डोकं ठिकाणावर येईल. जेव्हा त्याची ती बोरिंग बायको सतत त्याच्यासमोर 24 तास असेल ना, तेव्हा त्याला समजेल माझी किंमत. आणि रॉकी, तू लवकर ये, मला कालपासूनची सगळी भडास तुझ्यावर काढायची आहे. जे विवेकच्या नशिबात काल नव्हतं ते आज तुझ्या नशिबात आहे, असं म्हणून ती फार मादक हसली आणि रॉकी म्हणाला, आणि हे जर विवेकला समजलं तर की तुझ्या आयुष्यात त्याच्या व्यतिरिक्त मी सुद्धा आहे, तर तो तुझं काय करेल याचा कधी विचार केला आहेस का? ती म्हणाली, हे त्याला कसं कळेल आणि कोण सांगेल? त्याला तू सांगशील का?
तो हसून म्हणाला, नाही बाबा, मी नाही सांगणार, मला माझा लॉस करून घ्यायचा नाही. ती म्हणाली, मग लवकर ये, नको त्या शंका नको घेत बसू. आणि मग तिने फोन ठेवला आणि रॉकीची वाट बघत ड्रिंक करत बसली. मग सकाळ होत आली आणि विवेकला छान झोप झाल्यामुळे फ्रेश वाटत होतं. त्यानं डोळे उघडले, त्याला दिसली की अस्मिता त्याच्या हातात हात देऊन तिथंच त्याच्या बेड शेजारी झोपली होती. त्याला रात्रीचं थोडं थोडं आठवू लागलं. तो वेदनेने विव्हळत होता आणि तिनं प्रेमाने त्याच्या डोक्यात हात फिरवला हे त्याला आठवलं. आणि रात्रभर ती त्याच्यासाठी इथं झोपली अशा अवस्थेत. इतकं सगळं कोणीच करू शकत नाही कोणासाठी, फक्त ती माझी बायको आहे अजूनही, म्हणून ती माझ्यासाठी इतकं करते असं त्यानं विचार केला. मग असेच 2-3 दिवस गेले आणि आज विवेकला डिस्चार्ज मिळणार होता. अस्मितानं सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या आणि इतक्यात शनाया रडण्याचं नाटक करत आत आली आणि म्हणाली, विवेक डार्लिंग, अरे कसा झाला रे तुझा ॲक्सिडेंट, खूप लागलं का तुला, तुला काही झालं तर नाही ना? आणि विवेक तिला म्हणाला, शनाया तू आत्ता येतेस, माझा ॲक्सिडेंट होऊन 4 दिवस झाले आहेत. शनाया म्हणाली, सॉरी बेबी, पण मला अचानक आउट ऑफ स्टेशन जावं लागलं माझ्या गावी. माझ्या आईची तब्येतसुद्धा अचानक बिघडली होती रे, पण तू ठीक आहेस ना? Thank God तुला जास्त काही नाही लागलं. तुला सांगते विवेक, जसं मी मुंबईत आले आणि मला तुझ्या ॲक्सिडेंटबद्दल कळलं तशी मी धावत पळत इथे आले. आणि विवेक म्हणाला, एक मिनिट, तू तर त्या रात्रीच मला पाहून गेलीस ना हॉस्पिटलमध्ये, तू आली होतीस ना त्या रात्री, आणि तू माझ्याच घरी होतीस त्या रात्री, आणि तुला त्याच वेळी कळलं होतं की माझा ॲक्सिडेंट झाला आहे. मग तू आत्ता असं का म्हणालीस की जसं तू मुंबईत आलीस तुला कळलं आणि तू इथे आलीस? आणि आता शनाया कोड्यात पडली आणि म्हणाली, नाही विवेक, अरे त्या रात्री तू निघून आलास आणि लगेच माझ्या आईचा फोन आला आणि मी सुद्धा लगेच निघाले, माझ्या गावी गेले आणि इथे आले नव्हते मी. आणि आता विवेक विचार करायला लागला, मग अस्मिता खोटं का बोलली? इतक्यात अस्मिता तिथं आली, तिनं शनायाला पाहिलं. आता तिला थोडा राग आला, पण तरीही तिने तो चेहऱ्यावर स्पष्ट दिसून न देता म्हणाली, अगं शनाया, बरं झालं तू आलीस, विवेक खूप मिस करत होता गं तुला. आता मला विवेकची काहीच काळजी नाही बघ, चिंता नाही अजिबात. घे हे घे, आता तू विवेकची इथून पुढे काळजी घे. असं म्हणून अस्मितानं शनायाच्या हातात विवेकच्या सगळ्या औषधांची भली मोठी पिशवी दिली, त्याचं ड्रेसिंगचं साहित्य वगैरे सगळं दिलं आणि म्हणाली, हे गाडीमध्ये ठेवून ये आणि मग विवेकला पकडून घेऊन जा, आणि घरी गेल्यावर मी तुला त्याचं डाएट समजावून सांगेन, ते तू कटाक्षाने पाळायचं. आणि शनाया म्हणाली, मी हे घेऊन जाऊ आणि त्याचं डाएट अँड ऑल हे काय आहे, मला नाही जमणार हे सगळं. अस्मिता म्हणाली, अगं तू नाही तर मग कोण करणार? आता तुला त्याच्याशी लग्न करायचं आहे ना, तुला त्याची बायकोच्या नात्यानं त्याची सेवा करावीच लागली पाहिजे, करशील ना तू?
आता हे ऐकून विवेकला काय समजत नव्हतं अस्मिताच्या मनातलं. एकीकडे तिला शनाया घरात नको आहे असं म्हणते, दुसरीकडे ती शनायाला माझ्याजवळ आणण्याचा प्रयत्न करते. ती का खोटं बोलली माझ्याशी आणि शनायाची स्तुती का करत होती? आणि शनाया थोडीशी खुश होऊन तिला म्हणाली, तू नक्की घटस्फोट देणार विवेकला? कधी देशील सांग. तू त्याला घटस्फोट दे, मग मी त्याची काळजी घेईन. आणि हे ऐकून विवेकला तिचा थोडा राग आला आणि अस्मिता हसून म्हणाली, शनाया आधी तू त्याची काळजी घेऊन दाखव, मग मी त्याला घटस्फोट देईन. आणि अस्मिता मनात म्हणाली, आता तुझ्यासारख्या भटक भवानीला हे जमणार नाहीच, हे मला माहीत आहे. तू माझ्या नवऱ्याला दृष्ट लावलीस ना शनाया, आता बघ मी तुझे काय हाल करीन. धोबी का कुट्टा घर का ना घाट का, अशी तुझी अवस्था करून ठेवते की नाही बघच तू. आणि तुझी विवेकला माझ्या संसाराला लागलेली काळी नजर मी उतरवणार म्हणजे उतरवणार. आणि मग अस्मिता शनायाला हसून म्हणाली, ठेवतेस ना ते साहित्य गाडीमध्ये आणि विवेकला घेऊन चल. आता तुलाच त्याचं सगळं करायचं आहे इथून पुढं. कसं आहे ना शनाया, बायको फक्त नवऱ्यासमोर नट्टापट्टा करून यायला आणि सतत त्याच्याभोवती पिंगा घालायला ती त्याची गर्लफ्रेंड नसते ना गं. ती त्याची बायको असते, त्या घराची सून असते. अनेक जबाबदाऱ्या असतात तिच्यावर. एकाच वेळी ती त्या सगळ्या पार पाडत असते. लग्नात घेतलेली 7 वचनं निभावता निभावता ती या सगळ्यामध्ये स्वतःला हरवून जाते. असंच काहीसं माझ्या बाबतीतही झालं आणि माझ्या नवऱ्यानं माझ्यावरचं लक्ष हटवलं आणि माझं चुकलं. मीही माझ्याकडे लक्ष द्यायला हवं होतं, जेणेकरून मी विवेकला कायम आवडत राहिले असते. पण गर्लफ्रेंडचं तसं नसतं, ती फक्त गर्लफ्रेंडच असते. तिला इतर गोष्टींकडे लक्ष द्यायची गरजच नसते. त्याचं घर, त्याची तब्येत याकडे ती का लक्ष देईल ना? कारण ती फक्त त्याच्याकडेच लक्ष देत असते. त्याला अट्रॅक्ट करणं इतकंच तिचं काम असतं. त्याला प्रोटेक्ट करणं हे तिचं काम नसतं, कारण नवऱ्याला प्रोटेक्ट करणं हे तर बायकोचं काम असतं ना. आणि आता तेच तुला करायचंय, कारण आता तू त्याची बायको होणार आहेस ना, आणि तू त्याची गर्लफ्रेंड आहेस, नशीबवान आहेस. मला मात्र नाही जमलं विवेकला शेवटपर्यंत खुश ठेवायला, पण तो तुझ्यापासून खुश असतो, माझी काहीच हरकत नाही. तो तुझ्या नशिबात आहे तर असू दे, आता निघूया असं म्हणून अस्मिता एकटीच पुढं निघून गेली. शनाया वैतागली. खूप वाईट तोंड करून तिने त्या हातातल्या बॅगकडे बघितलं. त्यातून येणाऱ्या औषधांच्या वासानं तिचं डोकं दुखायला लागलं आणि म्हणाली, ओ गॉड, उगीच आले मी इथं आणि याची सेवा करत बसावी लागली काय मला, असं म्हणून ती आता बॅग ठेवायला गाडीत गेली आणि तिकडंच बसली. आणि विवेक वाट बघून बघून स्वतःच लंगडत लंगडत बाहेर निघाला. इतक्यात अस्मितानं ते पाहिलं आणि ती त्याच्याजवळ आली, त्याला आधार दिला आणि म्हणाली, हे काय, शनाया कुठं गेली? आणि विवेकला अस्मिताचा राग आला आणि विवेक अस्मिताला रागात म्हणाला, सोड मला. ती शनाया इतकी लायकीची आहे का जे तिच्या भरोश्यावर तू मला टाकून गेलीस? तू माझी बायको आहेस ना, मग असं कसं वागलीस तू? मला तूही नको आणि तीही नको, असं म्हणून विवेक रागात निघाला. आता अस्मिता थोडी गालात हसली. पुन्हा तिनं त्याचा हात खांद्यावर घेतला, त्याला आधार दिला, गाडीत व्यवस्थित बसवला आणि ती पुढे बसायला निघाली. इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, इथेच बस माझ्याजवळ. इतक्यात शनाया आली. ती विवेक शेजारी बसणार इतक्यात विवेक म्हणाला, तुला हवं तर तू पुढे बस ड्रायव्हर शेजारी. शनाया म्हणाली, विवेक, मी आणि ड्रायव्हर शेजारी बसू? No way. विवेक म्हणाला, ठीक आहे, मग तू टॅक्सीने ये. असं म्हणून त्यानं अस्मिताला पुन्हा जवळ बसवलं आणि ड्रायव्हर चला असं म्हणाला. आणि आता शनाया चिडूनच ड्रायव्हर शेजारी बसली. गाडी सुरू झाली आणि विवेक मनात म्हणाला, आता मला चांगलंच कळतंय की बायको कोण असते. बायको असल्याचा जितका त्रास तिला होतो ना, आता तिलाच बायको असल्याचे बेनिफिटसुद्धा मिळायला हवेत. आणि विवेकने अस्मिताकडे पाहिलं आणि अस्मितानं हसूनच खिडकीच्या बाहेर पाहिलं.